तुझी आसमासे पान हलते, हर्षे तुझिया फूल फुलते, मेघ झळाळत गगनही भुलते, रविचंद्राचा तू निर्माता, शरण तुला भगवंता मी रे, शरण तुला भगवंता मी रे, शरण तुला भगवंता. नमस्कार, मी Bhagyashri Kulkarni. आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत की आत्मा काय आहे? शरीर आणि मन यांचा आत्म्याशी नक्की नेमका काय संबंध आहे? तर आत्मा म्हणजे आपल्या अस्तित्वाचा गाभा, शुद्ध, अमर, शांत, सौम्य, साक्षी भाव असणारी ईश्वरी सत्तारूप शक्ती. म्हणजेच काय, आपल्या या देहामध्ये जी मी आपण मी मी म्हणतो ती मीची सत्ता नसून ईश्वरी सत्तारूप ज्योती स्वरूप वावरणारी, जी संपूर्ण शरीराला कार्यरत करणारी जी शक्ती अशी आहे तिला आत्मा असं म्हणतात. ही शक्ती आपल्या शरीरात ज्योतिरूपाने संपूर्ण शरीराला चेतना देत असते. म्हणजेच आपण म्हणतो आत्मा चैतन्य स्वरूप आहे. म्हणजे संपूर्ण शरीराला जी चेतना देणारी शक्ती आहे म्हणजे त्यालाच आपण आत्मा असे म्हणतो. हा आत्मा किडामुंगीपासून ते संपूर्ण प्राणी मात्रामध्ये चेतना स्वरूप कार्यरत असतो. म्हणजे जसं प्राण्यांमध्ये, किडामुंगींमध्ये, सगळ्यांमध्ये हा आत्मा आत्मारूपाने ईश्वरी सत्ता कार्यरत असते. जी ईश्वरी सत्ता आहे त्या ईश्वरी सत्तेला आपण आत्मा म्हणून संबोधतो. आपण म्हणतो एखाद्या गोष्टीची प्रेरणा झाली तर आपण म्हणतो की मला अंतरात्म्यामधून हे कार्य करण्याची प्रवृत्ती झाली. तर म्हणजे काय की अंतरात्म्यातून प्रेरणा मिळाली, हे कार्य करण्याची मला अंतरात्म्यामधून प्रेरणा मिळाली, म्हणजेच त्या ईश्वरी श शक्तीमधून आपल्याला प्रेरणा मिळते, तेव्हा आपण म्हणतो की अंतरात्म्यामधून प्रेरणा मिळाली.
आत्मा, शरीर आणि मन यांचा समतोल साधणं म्हणजे खरं आरोग्य आहे. शरीर हे आत्मा आणि मनासाठी एक माध्यम आहे. मन जर शांत असेल तर आत्म्याचा प्रकाश सहज रूपाने आपल्याला प्रगट होतो. मन स्थिर होण्यासाठी नकारार्थी विचारापासून आपण राह लांब राहायला शिकाय शिकायला हवे. म्हणजेच काय, तर अंतःकरणातील भाव, अंतःकरणामधून बुद्धीमध्ये स्फुरलेले भाव, जे ईश्वरी सत्तेत आलेले भाव, जे योग्य दिशा दाखवणारे भाव, त्या देहातले भाव, त्या अंतरात्म्यातले आलेले भाव म्हणजे ईश्वरी चेतना, म्हणजेच ईश्वरी शक्ती आणि म्हणजेच आत्मा होय. तर आपण प्रत्येक वेळेस सांगतो की श्वासावर लक्ष केंद्रित केल्यावर मन स्थिर राहते. म्हणजे काय, आपण श्वासोश्वासावर जप केल्यास, म्हणजे आपण एकांतात ध्यान लावून जर जप केल्यास आपल्याला आतून प्रेरणा प्रेरणा होते प्रत्येक गोष्टीची, कुठल्याही कार्य कार्य करण्याची किंवा कुठल्याही गोष्टीची, किंवा आपण जेव्हा द्विधा मनस्थितीत असतो तेव्हा आपल्याला योग्य ती दिशा मिळते. तेव्हा आपण म्हणतो की अंतरात्म्यामधून मला या गोष्टीची प्रेरणा झाली. आत्मा हा शब्द मूलतः संस्कृत आहे, पण याचा अर्थ आहे स्वतः स्वतःचं खरं स्वरूप, आत्मस्वरूप, आपल्या या शरीरात अस्तित्व करणारे चैतन्य, प्रत्येक जीवामधील शुद्ध चेतन, अमर आणि बदल न होणारं तत्व म्हणजे आत्मतत्व. आता क कधी कधी काय होतं, हे शरीर नष्ट झालं, समजा आपण आत्मा असं म्हणतो की शरीर जरी नष्ट झालं तरी त्यातील ईश्वरी सत्ता ही बाहेर पडते, आत्मस्वरूपाची सत्ता शरीराबाहेर पडते आणि ती पुनर्जन्म घेते. म्हणजेच काय, शुद्ध आत्म्यावर कोणत्याही वाईट विचारांचा किंवा भावनांचा, कर्माचा कुठलाच परिणाम होत नाही. शरीर बदलतं पण आत्मा कधीच बदलत नाही. या देहातून तो बाहेर पडतो. जेव्हा शरीर नाशवंत आहे, नाशवंत शरीरातनं तो नंतर बाहेर पडतो मृत्यू आल्यावर आणि तो परत पुनर्जन्म घेतो. म्हणजेच काय, तो नाश पावतो पण आत्मा हा अमर असतो. आत्मा एका देहातून बाहेर पडून प्रकृतीच्या नियमाने दुसरा देह धारण करतो, कालांतराने दुसरा देह धारण करतो. यालाच आपण काय म्हणतो, पुनर्जन्म असे म्हणतो. धार्मिक ग्रंथामध्ये, भगवद्गीतेमध्ये, उपनिषद या या सगळ्यांमध्ये आत्मा या विषयावर सविस्तर चर्चा आलेली आहे. ध्यानधारण केल्याने, मेडिटेशन केल्याने आत्म्याशी संवाद साधता येतो. म्हणजे ईश्वरी आत्म्याशी, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण ईश्वरी शक्तीशी संवाद साधता येतो.
म्हणजे थोडक्यात काय, आपल्या या देहात वास करणारी जी ईश्वरी शक्ती आहे, जी संपूर्ण शरीराला चेतना देते, संपूर्ण शरीराला प्रेरणा करते, मन बुद्धी यांना प्रेरणा करते, ती ईश्वरी बलाढ्य शक्ती, त्याला आपण आत्मा म्हणतो. ध्यान केल्याने माणूस काय होतो, आपल्या अंतरात्म्याशी खऱ्या अर्थाने एकरूप होतो आणि त्याला जोडून जोडलेला असतो राहतो. प्रत्येक जीवाच्या शरीरात आत्मारूपाने ईश्वरी सत्ता कार्यरत असते. म्हणजे आत्म्याशिवाय शरीर हे चेतना स्वरूप असूच शकत नाही. सर्व आत्म्यांचा मूळ स्रोत म्हणजे ईश्वर आहे. आता आपण काय म्हणतो, भगवद्गीतेमध्ये असं वाक्य आलेलं आहे की ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातना. म्हणजे श्रीकृष्ण सांगतात की प्रत्येकाच्या देहामध्ये, प्रत्येकाच्या शरीरामध्ये आत्मारूपाने मीच वावरत आहे आणि मीच वास करीत आहे. माणसाच्या अंतरात्म्याबद्दल येणारा आवाज हा नैतिक बोध देणारा, योग्य मार्गदर्शन करणारा असतो. म्हणजेच काय, जर आत्म्याशी एकरूप होऊन आपण ध्यान जर लावलं तर आपल्याला योग्य ते मार्गदर्शन मिळतं. म्हणजे थोडक्यात काय, जीवन जगताना शरीर, मन आणि आत्मा यांचा एकमेकांशी घनिष्ठ संबंध आहे. थोडक्यात काय, ही आपल्या देहात वावरणारी ईश्वरी सत्ता, ज्योती स्वरूप ब्रह्मांड नायकाची सत्ता, संपूर्ण शरीराला चेतना देणारी सत्ता म्हणजेच आत्मा आहे आणि त्याचा शरीर आणि मन याच्याशी घनिष्ठ संबंध येतो. तर मी जी ही माहिती दिली आहे किंवा ही चर्चा आपण केली आहे ती स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या प्रेरणेने ही सत्ता ही मी बोलत आहे. आणि कृपया व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.